आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
जिल्ह्यातील माथाडी कामगारांचा पीएफसाठी संघर्ष, 24 ते 30 वर्षांपासून रक्कम थकीत, कामगार आयुक्त कार्यालयाकडे धाव. सांगली आणि मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात गेल्या 24 ते 30 वर्षांपासून काम करणाऱ्या माथाडी कामगारांनी त्यांच्या भविष्य निर्वाह निधी पीएफच्या थकीत रकमेसाठी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाकडे धाव घेतली आहे. सांगली जिल्हा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे संपर्क प्रमुख श्री संजय भोपाल कांबळे यांनी या संदर्भात सहाय्यक कामगार आयुक्त श्री मुजावर यांना निवेदन दिले आहे. या निवेदनानुसार सांगली व मिरज येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात न्यायालयीन प्रशासकीय चतुसूत्री वॉर्डमध्ये काम करणाऱ्या सुमारे 30 कामगारांची पीएफची रक्कम गेल्या 24 ते 30 वर्षांपासून थकीत आहे. कामगारांनी या संदर्भात वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा केला, परंतु त्यांना न्याय मिळाला नाही. त्यामुळे या कामगारांनी आपल्या न्याय हक्कांसाठी आता कामगार आयुक्त कार्यालयाची मदत मागितली आहे. श्री संजय भूपाल कांबळे यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की या कामगारांनी आपले आयुष्य शासकीय सेवेत व्यतीत केले आहे, परंतु त्यांना त्यांची मूलभूत पीएफची रक्कमही मिळत नाही. कामगारांच्या पीएफच्या रकमेमधून व्याजासह थकीत रक्कम वसूल करून कामगारांच्या खात्यावर तत्काळ जमा करावी या मागण्यांसाठी त्यांनी अनेकदा प्रशासनाकडे अर्ज केले, मात्र त्यावर कोणतीही कार्यवाही झाली नाही. कामगार आयुक्तांनी दिलेला निर्देश या गंभीर विषयाची दखल घेत सहाय्यक कामगार आयुक्त श्री मुजावर यांनी पुढील कार्यवाहीसाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सांगली आणि मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथील अधिष्ठाता यांना सूचना दिल्या आहेत. या निवेदनाची प्रत त्यांनी माहितीसाठी आणि पुढील कार्यवाहीसाठी संबंधित अधिकाऱ्यांना पाठवली आहे. तर एकीकडे महागाईचा भडका वाढत असताना दुसरीकडे अनेक वर्षापासूनची थकीत रक्कम मिळत नसल्यामुळे या कामगारांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. त्यांनी तात्काळ या प्रकरणाकडे लक्ष देऊन पीएफची रक्कम तातडीने देण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे कामगारांच्या हक्कांकडे दुर्लक्ष होत असल्याचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. भविष्यात या प्रश्नावर प्रशासनाकडून काय पाऊल उचलले जाते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.